गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत तलाठी भरती दोन हजार पंचवीस नेमकी जाहिरात कधी येणार आहे, परीक्षा कधी होणार आहे, परीक्षेसंदर्भात पेपर पॅटर्न कसा असणार आहे, कोण एक्झाम घेणार आहे, एक्झाम ऑनलाईन होणार आहे का ऑफलाईन होणार आहे, या संपूर्ण बाबीविषयी तुमच्या मनामध्ये ज्या शंका आहेत त्या शंकेचं निरसन केलं जाणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे, जेणेकरून येणारे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. तर आपला जास्त वेळ न घेता डबल अकॅडमीमध्ये online batches live plus recorded स्वरूपामध्ये तलाठी भरतीकरिता सर्व विषयासहित आपण एक तारखेपासून बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. अगदी बेसिक टू ऍडव्हान्स या ठिकाणी घेतलं जाणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, ebook notes मोफत स्वरूपामध्ये. आणि ही तलाठीची बॅच आहे, तुम्हाला एक्झाम होईपर्यंत पाचशे रुपयामध्ये वन इयर करिता आपण देत आहोत. पोलीस भरती असेल ती सुद्धा पाचशे रुपयामध्ये. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला महत्वाची जी बाब सांगायची आहे की तलाठी भरतीकरिता आता आपण अतिसंभाव्य पाच हजार एमसीक्यू सामान्य ज्ञानचे, जीके जीएसचे, यामध्ये भूगोल एक हजार, इतिहासाचे एक हजार असतील, अर्थशास्त्राचे एक हजार, राज्यघटना, चालू घडामोडी आणि सामान्य विज्ञान असे एकंदरीत टीसीएस पॅटर्न नुसार सर्व प्रश्न ऍड केलेले आहेत. हे सुद्धा प्रिंटेड नोट्स तुम्हाला घरपोच उपलब्ध आपण करून देणार आहोत. तर बॅच जॉईन करण्याकरिता किंवा हे नोट्स परचेस करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. तर आपल्याला जी प्रतीक्षा आहे, जाहिरात कधी येणार आहे, तर बघा काय अपडेट आलेलं होतं की डिसेंबरमध्ये तलाठी भरतीचे वारे वाहणार आहेत. म्हणजेच एकूण जे सतराशे त्र्याहत्तर पदाकरिता पदभरतीकरिता जळ जाहिरात आचारसंहिता नाही लागली तर लवकर प्रसिद्ध होणार आहे, आणि जर आचारसंहिता लागली तर आचार निवडणुका झाल्यानंतर ही जाहिरात येणार आहे. परंतु हमखासरित्या तलाठी भरती तलाठी या पदाचं पदनाम काय करण्यात आलेलं आहे, नामकरण ग्रामविकास अधिकारी. ओके, तर बघूया आपण काय म्हटलेलं आहे या ठिकाणी. राज्यभरामध्ये दोन हजार अठरा एकोणीस आणि त्यानंतर तेवीस चोवीस नंतर सुद्धा तलाठ्यांची यामध्ये तलाठ्याची पदे भरली गेली नाहीत. मात्र जिल्हा प्रशासनाने अनुकंप धारकांना संधी दिल्याने जिल्हा प्रशासनाला काहीसा दिलासा मिळालेला आहे. तरी सुद्धा महसूल मंत्र्यांनी जी घोषणा केलेली आहे किंवा जे आकृतीबंध मंजूर झालेला आहे सतराशे त्र्याहत्तर पदाचा, ही भरती प्रक्रिया हाती घेतली आहे जात असल्याचे जाहीर केल्याने जळगाव जिल्ह्यातील एकाहत्तर रिक्त पदा डिसेंबर अखेरीस भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे अतिरिक्त गावांचा पदभार त्या तलाठ्याकडे दिला जाणार आहे, त्या तलाठ्यांना मुक्ती मिळणार आहे. राज्यात महसूल विभागातील एकूण सुमारे तीन हजार पदे रिक्त आहेत. त्यातही सर्वाधिक दोन हजार चारशे एकाहत्तर पदे तलाठ्यांची आहेत, म्हणजे अडीच हजारच्या जवळपास पद रिक्त आहे. सद्यस्थितीत एका तलाठ्याकडे तीन ते चार गावाचा कारभार दिला गेला आहे. प्रत्येक गावात आठवड्यातनं एक दिवस तलाठी जातो, त्यामुळे अनेकदा गावात तलाठी पंधरा दिवसातनं एक वेळेस येतोय. शासकीय कामं होत नाहीयेत लोकांचं. त्यानंतर चावडीच्या पायऱ्या किमान तीन चार ते पाच वेळा लोकांना चढाव्या लागत आहेत. या तलाठ्यांचा भार अनेकदा कोतवालाकडे सुद्धा पडत आहे. तर पुढे म्हटलेलं आहे, पेसा क्षेत्रात सुद्धा कंत्राटी भरतीची नियुक्ती झालेली आहे. पेसा क्षेत्रामध्ये जे आदिवासी क्षेत्र आहे, ज्या ठिकाणी आदिवासी समूह समूह मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकरिता नियुक्त्या कंत्राटी पद्धतीने दिलेल्या आहेत. पेसा क्षेत्रात नोकरी भरती संदर्भात ही बाब न्यायप्रविष्ट असल्याने न्यायालयीन निकालाच्या अधीन राहून या नियुक्त्या केल्या जात आहेत. नव्या भरती होणाऱ्या तलाठ्यांना कंत्राटी पद्धतीने नियुक्ती मिळणार असल्याची पेसा क्षेत्रातील गैरसोय सुद्धा दूर होणार आहे. आता सद्यस्थितीत जर आपण विचार करायला गेलो तर मंजूर पदे या जिल्ह्यातील चारशे सहाशे एकोणसाठ आहेत, सेवारत पाचशे त्र्याण्णव, पेसा क्षेत्र तेवीस, सेवारत अठरा आणि रिक्त पदे एकसष्ट आहे. फक्त जळगाव जिल्ह्यासंदर्भात जर बघितलं तर ऑल ओव्हर जर विचार केला तर सतराशे त्र्याहत्तर पदे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये भरले जाणार आहेत. राज्याचा कारभार महसूल देणाऱ्या तलाठ्यावरील भार कधी कधी कमी होणार हा हा गहन प्रश्न जो होता तो मार्गी लागण्याचे चिन्ह या ठिकाणी आपल्या समोर आपल्याला कळलं आहे. त्या राज्यात गेल्या काही महिन्यापासून रिक्त असलेली ग्राम महसूल अधिकारी सतराशे पदे भरली जाणार आहेत. ग्राम महसूल अधिकारी किंवा त्याला आपण तलाठी बोलतो. त्यासाठी शासनाच्या वतीने प्रक्रिया राबविण्यात येत आहे, सुरू करण्यात आलेली असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षाचा अभ्यास करणाऱ्या उमेदवारांना एक दिलासादायक बाब आहे, आनंदाची बाब बाब आहे मिळण्याची शक्यता सूत्राकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्यांना वाटत आहे या वर्षीच्या तलाठीमध्ये हमखासरित्या आपलं चांगल्या मार्काने सिलेक्शन झालं पाहिजे, तर यांच्याकरिता आपण special mentorship batch Marathi, English, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता हे सर्व विषयामध्ये घेतले जाणार आहेत. पर्सनल गायडन्स, दर आठ दिवसानंतर झूम मीटिंग, त्यासोबतच स्मार्ट पद्धतीने कसा अभ्यास करायचा आहे, सर्व विषयाच्या नोट्स तुम्हाला घरपोच दिले जाणार आहेत आणि दोन टप्प्यामध्ये तुम्हाला फी भरली तरी चालणार आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता सांगितल्याप्रमाणे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे, यावरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. येणारी पदभरती याच्यामध्ये संधी आहे, या संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे, कारण तर परत परत दोन दोन तीन तीन वर्ष जाहिराती निघत नसतात. तर सतराशे त्र्याहत्तर म्हणजे ठीक आहे, मागच्या वेळेसपेक्षा जागा कमी आहेत, परंतु आपला जर अभ्यास चांगला असेल हंड्रेड पर्सेंट आपलं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. Thank you.